नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण एक पौष्टिक अशी लाडूंची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आजचे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचेत. तर आज आपल्याला अर्धा किलो शेंगदाण्याचे लाडू बनवायचेत. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे दोन वेळा थोडे थोडे करून भाजून घेणार आहे. आणि शेंगदाणे भाजत असताना अगदी बारीक गॅसवर आपल्याला खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचेत. जेवढे शेंगदाणे खमंग भाजतील तेवढे लाडूसुद्धा खमंग होणार आहेत. तर इथे मी शेंगदाणे खमंग असे भाजून घेतलेत आणि एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेत. लाडू बनवण्यासाठी शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचेत. आता आपल्याला गूळ कट करून घ्यायचा आहे किंवा बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही खिसणीने सुद्धा हा गूळ खिसून घेऊ शकता. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर यापेक्षा गोड हवं असेल तर गूळ थोडा तुम्ही वाढवू शकता. आमच्याकडे जास्त गोड खात नाहीत, त्याच्यामुळे मी इथे तीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी, म्हणजे पाचशे ग्रॅम शेंगदाण्यांसाठी तीनशे ग्रॅम गूळ. आता हे भाजलेले शेंगदाणे आणि गूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा करून घ्यायचा आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आणि मिक्सरमध्ये थोडं थोडंच ओतून आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. पाच ते सहा बॅचमध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे गुळ आणि शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला याचे लाडू वळता येतील. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही यामध्ये काजू, बदाम किंवा विलायचीची पूडसुद्धा टाकू शकता. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले गुळ आणि शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि आता याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आणि त्यानंतर या ताटामध्ये काढून घ्यायचे. आणि हवं असेल तर तुम्ही हे मिक्सरमधून बारीक केल्यानंतर टेस्टसुद्धा करून बघू शकता आणि त्यानुसार गोड कमी किंवा जास्त करू शकता. आणि आता आपण घेतलेले सर्व शेंगदाणे म्हणजे पाचशे ग्रॅम शेंगदाणे आणि तीनशे ग्रॅम गूळ दोन्हीही बारीक करून घेतलेला आहे. आता याचे लाडू वळायला घेऊया. आणि आता असेच याचे लाडू वळायचे आहेत, यामध्ये काहीही ॲड करण्याची गरज नाहीये. आणि हे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. हा रोज एक लाडू खाल्ला तर शरीरातील रक्ताचं प्रमाण वाढण्यासाठी म्हणजेच एच बी वाढण्यासाठी मदत होते. आणि हे लाडू लहान मुले सुद्धा अगदी आवडीने खातात. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तीळ सुद्धा भाजून ॲड करू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला शेंगदाण्याचा लाडू तयार आहे. आणि आता अशाच पद्धतीने बाकीचे सर्व लाडू आपण तयार करून घेऊयात. तर हे शेंगदाण्याचे लाडू बनवायला एकदम सोपे आणि याचे फायदे भरपूर आहेत. आणि अगदी कमीत कमी म्हणजे फक्त दोन साहित्यांमध्ये हे लाडू तयार होतात. आणि अगदी घाई गडबडीमध्ये सुद्धा हे लाडू तुम्ही बनवू शकता. आणि हे शेंगदाण्याचे लाडू पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.